नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आज जवसा चटणी बनवून दाखवणार आहे. तरी तुम्ही मला फॉलो आणि सबस्क्राईब करा. आता जवसाच्या चटणीसाठी एक वाटी जवस घेतलंय, मोठी वाटी. या चमच्याने 2 चमचा चटणी घेतली आणि मीठ घेतलंय, एवढं साहित्य घेतलंय. जवस भाजण्यासाठी तवा ठेवून घेते चुलीवर. आता आता तव्यात जवस टाकून घेते. आता आपल्याला जवस चांगलं भाजून घ्यायचंय बघा, पोटं फुटूस म्हणजे खमंग चटणी लागते. आता हे जवस आपलं घरचं आहे बघा, धुवून हे करून ठेवलेलं आहे, पण त्याच्यात बारीक रीती ही असते ना घरच्या जवसात, खडा खोडा, त्याच्यामुळं धुवून हे करून ठेवलेलं होतं वाळून. असं गाठे गाठे राहिल्या तरी धुतल्यामुळं, बारीक रीती असल्यामुळं धुवाच लागते, खडं असते जवसात. आता असं हलवून घेऊन चांगलं भाजायच्यात आपल्याला, पोटं फुटली पाहिजे, फटाफटा फटा वाजलं पाहिजे, तर मग जवस भाजल्यावाने वाटते आणि खमंग चटणी लागते. नाही तर मग ती नाही त्याची पोटं फुटली की मग कच्चं राहतं जवस, लाळीच लाळीच चटणी होती मग. हो का, आता कसे तडतड उडायला लागलेत. आता ह्याला म्हणायचं पोटं फुटायला लागले बघा म्हणायचं. म्हणजे तडतड तडतड वाजले म्हणजे सगळं भाजून निघतात. म्हणजे असं हलवायचं सारखं त्याला पण असं हलवून घ्यायचं. जाळ काले मोठा लावलेला नाही ह्याला, मध्यम बारीक जाळावर आता भाजायचे. हो का, आता चांगलं जवस भाजून झाले, आता काढून घेते. आता जवस आपण वाटायला घेऊ. आता निम निम घेते जवस का वाटायला, ह्याच्यावर काय बसणार नाही सांडण इकून तिकून. का भाजल्यामुळं किती बारीक व्हायला लागलं पटापटा, मस्त कडकपणा आला त्याला आणि भाजलं बी खमंग बघा. हो का, कसला लाल कलर आलाय. असं भाजल्याशी चवच येत ना बघा चटणीला. आता हे राहिलेलं जवस घेते बघा वाटायला राहिलेलं, निम निम करून घेतले.
आता हे जवस वाटून झालंय. आता हे 2 चमचे चटणी घेतली, ते ह्याच्यावर टाकून घेते आता. आता चटणीला मीठ टाकलेलं आहे, थोडं आता जवसाच्या चवीपुरतं मीठ टाकून घेते ह्याच्यात. आता हे एकत्र मिक्स करते आणि वाटून घेते. एक बार घसरा देते आता ह्याला. आता जवसा चटणी, आता काय म्हणतात लोक, तीळ जवस गुडघ्यासाठी खावा. मग आता चटणी पण चांगलीच आहे ना शरीरासाठी. त्यासाठी मग ही जवस मी आता 15 दिवस झालं बघा धुवून ठेवलं होतं चटणी करायसाठी. पण हे पावसाने वाळत नव्हतं, सारखं शिरवाळ शिरवाळ पडायचं. आता म्हणलं चांगलं वाळलंय, चटणीच करून घ्यावं आता ह्याची. म्हणजे आपल्याला निमता निमित्त खाया पण भेटते. जवसाची चटणी मिक्सरची चांगली लागत नाही बघा. तुम्ही मिक्सरला कधी लावून बघा आणि अशी वाटून किंवा कुटून खाऊन बघा, चवीला किती फरक पडतोय ते. कुटलेले वाटलेल्या जवसाच्या चटणीत फरक पडतो चवीला. मिक्सरची चटणी चव देत नाही, एकदम पिठासारखी बारीक होते, तिची चव जाते जवसाची त्यात. आता चटणी वाटून झाली, काढून घेते आता. बघा किती मस्त चटणी झाली, लय बारीक पिठासारखं बुकना नाही झाला. आणि हो का अशी आरत कच्ची झाली तरी हो का कसले तेलकट झाले बघा. असं त्याच्यामुळं उकळात पाट्यावर केलेली चटणीला चव येते बघा. मिक्सरवर केल्यावर नुसतं पिठासारखं पीठ होतं त्याचं, त्याला चव राहत नाही. हो का किती भारी झाली चटणी. हेही जवसा चटणी तयार झाली आपली. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला.